धारावीमध्ये मध्यरात्री गोळीबाराची घटना घडली आहे. मध्यरात्री साधारण 3:30च्या सुमाराला हा गोळीबार झालाय. तोंडाला रुमाल बांधलेल्या अनोळखी इसमानं हा गोळीबार केलेला आहे. घटनास्थळावरून पोलिसांनी रिकामी पुंगळी जप्त केली आहे आणि धारावी पोलीस आणि गुन्हे शाखेनं आता तपासाला सुरुवात केलेली आहे. महत्त्वाची बातमी mumbai मधून कळतीये. धारावीमध्ये पहाटेच्या दरम्यान ही घटना झाली आहे. 3:30च्या सुमारास हा गोळीबार झालाय. विशाल सवणे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. आणखी माहिती जाणून घेऊया. विशाल, काय नेमकी सगळी घटना घडली आहे?
हे फायरिंग जे आहे ते Dharavi परिसरामध्ये झालेलं आहे आणि ज्यावेळेस हे फायरिंग झालं त्यावेळेस एक भीतीचं वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण झालं. मात्र हा इसम कोण होता याबाबत अद्याप कोणत्याही स्वरूपाची माहिती जी आहे ती सध्या उपलब्ध नसल्याचं दिसून येतंय. मात्र ज्या ठिकाणी फायरिंग करण्यात आलं त्या ठिकाणी जे मोकळ्या पुंगळ्या ज्या असतात गोळ्याच्या त्या सापडल्याचं आपल्याला देखील माहिती जी आहे ती उपलब्ध झालेली आहे. मात्र या सगळ्या घटनेचा तपास जो आहे आता Mumbai Police आणि क्राईम ब्रांचने जे आहे तो हाती घेतलेला आहे आणि तपास सध्या सुरू झाल्याची माहिती हाती येते.
ठीक, विशाल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.